नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की पूर्ण ब्लाऊज आपण पाठीमागीलची बाजू आणि पुढची बाजू टीच केलेला आहे. कटोरी ब्लाऊजची 36 साईजचा माप आहे. तर आज आपल्याला बाही कशी जोडायची आहे, गोट तयार कसा करायचा, फिटिंग कशा प्रकारे फिटिंग करतात, हे सर्व काही जे आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी ते पाहू शकतात, हा तयार करून घेतलेला कालचा व्हिडिओ जो आहे त्याच्यात तुम्हाला दिसलंच असेल की आपण इथपर्यंत आलेला होता काल जो क्लास होता त्याच्यामध्ये. तर आजच्या वर्गात आपल्याला बाही शिवून घ्यायची आहे. दोन्ही बाही कशा प्रकारे जोडत असते ते तुम्हाला सांगणार आहे. तर बाही हे पहा, मध्यंतरी आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. मध्यापासून तुम्हाला जो शोल्डर आहे तिथून तुम्हाला बाहीचा जो पुढचा भाग आहे किंवा पाठीमागलचा भाग कोणताही असो, ते अशा प्रकारे मी जसं तुम्हाला सांगत आहे तसंच तुम्हाला ॲक्युरेट आखून घ्यायचं आहे, म्हणजे ठेवून घ्यायचं आहे. जितका शिल्लक कपडा, हे पहा शिल्लक कपडा आपला अर्धा इंच एक्स्ट्रा राहत आहे. तर शिल्लक कपडा राहिला तरी पण चालतं, पण आपल्याला फक्त कमी कपडा पडू नये बाहीचा. त्या अगोदर बाही जोडण्याच्या अगोदर काय करायचं आहे तुम्हाला, साईड पीस जो आहे त्या साईडचे जे फिटिंगचा जो साईड पीस असतो बाही जोडायच्या अगोदर तुम्हाला ते कमी जास्त आहे का ते चेक करून पाहायचं आहे. जास्त असेल तर कट करून टाकायचं आहे. तर इथे पाहू शकत असताना तुम्ही की अर्धा इंच तुम्हाला दिसत असेल, अर्ध्यातलं पाऊण इंच म्हणजे एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून टाकलेला आहे या साईडचा. आता आपल्याला दुसऱ्या साईडलाही तसंच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बाही जे आहेत ते व्यवस्थित कमी जास्त होऊ नये. त्यासाठी पाठीमागील बाजूच्या हे कपडे जे आहेत ते कट करून टाकलेले आहेत. आता दुसरी टिप्स आहे की आपल्याला बाही पण चेक करायची आहे की कमी जास्त कुठे बाही झालेली आहे का. तर इथेही थोडीशी आपली जास्त झालेली आहे. पुढचा भाग जो आहे तो आपला मोंड्याच्या साईडला जास्त झालेला आहे, तो आपण कट करून टाकायचा आहे. म्हणजे आपली बाहीही सेफ राहणार आहे, म्हणजे सेम राहणार आहे आणि पाठीमागील आणि पुढचा मोंडा जो आहे तोही आपला सेम राहणार आहे. त्यासाठी तर अशा प्रकारे तुम्हाला बाही ठेवून घ्यायची आहे. जसं की तुम्हाला मगा सांगितलं होतं की त्याच पद्धतीने असं ॲक्युरेट आखून घ्यायचं आहे आणि तिथून तुम्ही जितका शिल्लक कपडा राहिलेला आहे ते सोडून तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पूर्ण शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची आहे, कुठे चून पडलेली नाही पाहिजे. एकदम सॉफ्टमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे.
जो मध्य आपण बाहीचा मध्य केलेला होता तो आणि शोल्डर सेम आलं पाहिजे. मध्यावरच तुमचं ते पॉईंट आलेला पाहिजे शोल्डरचा, त्यावेळेसच तुमची बाही जी आहे ती परफेक्ट बसते. आता इथे पहा, दोन्हीकडून आपलं हे सेम अंतर सुटलेलं आहे. आता आपण डबल टिप मारून घ्यायची आहे. कुठलीही तुम्ही बाही जॉईंट करताना किंवा प्रत्येक कुठे कुठे डबल डबल टिप मारायची असते हे तुम्हाला काल पण सांगितलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्येही सांगत आहे की डबल टिप आपल्याला कुठं मारून घ्यायची असते. सिंगल टिप जर घेतली तुम्ही तर ब्लाऊज लवकर उकलण्याची शक्यता असते, त्यासाठी प्रत्येक वेळेस आपल्याला डबल टिप मारून घ्यायचे असतात. तर अशा प्रकारे ही डबल टिप मारून घेतलेली आहे. तसेच आपल्याला दुसरी साईड जी आहे त्या साईडनंही आपल्याला त्याच पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे. सेम आपल्याला जी मी ती पलकडच्या साईडने तुम्हाला तीच पद्धत सांगितलेली आहे तशीच आपल्याला यालाही या साईडलाही वापरायची आहे. तर हे पहा, झालेले आहे आता आपली. यालाही आपण डबल टिप मारून घेणार आहेत. ॲक्युरेट दुसरी जरी टिप मारत असाल तुम्ही तर ॲक्युरेट तुमची त्याच पहिल्या जी शिलाई मारलेली असती त्याच्यावरच दुसरी ही शिलाई आलेली पाहिजे. कमी जास्त झालं तर ब्लाऊजचा आकार वेगळाच होऊन जातो, त्याच्यामुळे शिलाईवर शिलाई यायचं आहे. आता इथे आपल्याला दुमडपट्टी 1 इंचाची घ्यायची आहे, त्याच्यात शिलाई आपल्याला मध्यभागी मारायची आहे, जेणेकरून आपल्याला बाहीला हात शिलाई करण्याचं सोपं जावं. त्यासाठी मोठा धागा करायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे मधोमध. तर ह्या साईडने मारलेली आहे, आता दुसऱ्या साईडने आपल्याला सेम तशीच घ्यायची आहे. हात शिलाई केल्याच्या नंतर आपल्याला ही शिलाई जी मारलेली आहे ती उकलून घ्यायची आहे. आता आपल्याला टेपने मोजून पाहायचं आहे की 6.5ची आपल्याला बाही पाहिजे होती, तर ही 6.5ची झालेली आहे. तर दोन्हीही बाही आपल्याला चेक करून पाहायच्या आहेत, सेम आल्यात का, तर म्हणजे कमी जास्त झाल्या तर आपल्याला फिटिंग करण्याच्या अगोदर त्याची उकलून जे आहे ती कमी जास्त भाग जो झालेला दुरुस्त करता येतो त्यासाठी. आता इथे पाहू शकतात आपल्याला गळ्याच्या पट्ट्या ज्या आहेत ती अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायच्या आहेत क्रॉसमध्ये. आणि गळ्याच्या पट्ट्या तुम्ही कटिंग करता वेळेस 1 इंचाची पट्टी काढायची आहे. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आपला क्लासचा दुसरा वर्ग होता त्या दिवशी पाहिला असेल. तर कशा प्रकारे तर क्रॉसमध्येच तुम्हाला कपडा जो आहे तो घ्यायचा आहे आणि पट्ट्या काढायच्या असतात. म्हणजे क्रॉस म्हणजे सेपरेट व्हिडिओही अपलोड केलेला आहे याचा अगोदर, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक ॲड करते, ते तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे मी आता डबल फोल्ड करणार आहे. 1 इंचाची पट्टी जी घेतलेली आहे ती डबल फोल्ड केलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे पायपिंग बनवण्याची. तर अशा प्रकारे मी पूर्ण गोट जो आहे तो तयार करीत असते. जसा आकार आहे आपल्याला ब्लाऊजचा, पुढचा गोल गळा, पाठीमागील गळा जे आहे ती सेम तुम्हाला आहे तसाच आखून घ्यायचा, म्हणजे शिवून घ्यायचा असतो. त्यामुळे काय होतं, गळा जो आहे तो पलटला जात नाही. त्याच्यामुळं जसा आकार आहे तसा जर तुम्ही लावून घेतला पट्टी तर खूप म्हणजे छान पायपिंग येते. तर तुम्हाला शेवटला दिसनच की मी कशा प्रकारे पायपिंग केलेली आहे ती. आणि 0.75 इंचावर शिलाई घ्यायची आहे पूर्ण पायपिंगला. तर इथे थोडीशी आपल्याला कपडा कमी पडत आहे, मग मी तिथे काय केलेलं आहे, दुसरी पट्टी जी होती शिल्लक माझ्याकडे ती मी इथे लावून घेत आहे आणि नंतर पुढची जी थोडीशी पायपिंग राहिलेली आहे जोडायची ती जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा जर भाग थोडासा कमी पडलेला असेल तर दुसरी पट्टी तुम्ही ॲड करू शकतात. म्हणजे ब्लाऊज पीसची जी कोणती दुसरी, म्हणजे तुम्ही म्हणता की विदाऊट, तसं नाही, जे आहे तुमच्याकडं कपडा शिवायचा तोच कपडा तुम्हाला यूज करावा लागेल. आता हे राहिलेले जे धागे आहेत एक्स्ट्राचे ती कट करून टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पायपिंग बनवण्याच्या वेळेस तो मध्ये येऊ नये, त्यासाठी आपल्याला हे पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची असते. छोटे छोटे धागे निघलेले किंवा एक्स्ट्रा कपडा बाहेर आलेला. तर हे पहा झालेलं आहे. आता मी लगेचच पायपिंग तयार करून घेणार आहे. खूप छानमध्ये येत असते. तर या पद्धतीने जर तुम्ही पायपिंग करून पाहिली एकदा तर तुम्हालाही जमेल.
तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे मी पूर्ण पायपिंग तयार करून घेते. तर हे पहा, अशा प्रकारे आपली पूर्ण पायपिंग तयार झालेली आहे. लगेचच मी आता हुकं लावण्याचे जे घरे असतात ते लगेच अशा प्रकारे पायपिंग झाली की तिथेच मी वळून लगेच ते पण तयार करून घेत असते या पद्धतीने. याने काय होतं की तुमचं कामही जास्त वेळेस धागा तोडायची गरज लागत नाही, त्याच्यामुळे या पद्धतीने केलं तरी पण चालतं तुमच्या आवडीनुसार. आता इथे तुमचा जरा थोडासा व्हिडिओ जो आहे तो क्लिअर दिसत नसेल, थोडासा तुम्हाला वाटत असेल, पण इथे काय झालं होतं लाईटच गेले, मग थोडाच व्हिडिओ राहिला होता फिटिंग करण्याचा, त्याच्यामुळं म्हटलं आता आहे तसाच शूट करावा. तर तुम्ही समजून घ्या मैत्रिणींनो. तर हे पहा, 6.5चा आपला दंड फिटिंग होतं, तर ते आपण व्यवस्थित करून मार्किंग करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो भाग राहिलेला आहे 2 इंच सोडून तिथे आपण अर्धा इंच जितका भाग राहिलेला आहे तिथून आपण शिलाई घेणार आहे. 2 इंचाचा आपण मार्जिनचं सोडून दिलेलं आहे. तुम्ही पाहिलंच असेल की 6.5 आणि 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं. तर अशा प्रकारे अगोदर आपल्याला सव्वाशे जी बाजू असते तिथून तुम्हाला टीप मारून घ्यायची असते आणि नंतर उलट बाजू करून टीप मारून घ्यायची असते. म्हणजे ते फिनिशिंगसाठी खूप छान येतं. त्याच्यासाठी तुम्ही या पद्धतीने आधी सव्वाशे बाजू जी आहे तिथून तुम्हाला कडेला एकदम टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर एक्स्ट्राचे कपडे जे राहिलेले आहेत ती कट करून पुन्हा उलट बाजू करायची आहे. हे पहा, असे कट करून टाकायचे आहेत. आता हे पहा, अर्धा इंच राहिलेला आहे. दोन्ही साईडने सेम तसंच करायचं आहे आपल्याला, कुठल्याही ब्लाऊजचे असो फिटिंग. खूप महत्त्वाच्या टिप्स असतात, छोट्या छोट्या टिप्स देत असते, ते तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजतील. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला नाही तर तुम्हाला काय कुठे काय केलेलं आहे हे समजणार नाही, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आणि बऱ्याच मैत्रिणींना व्हिडिओ आवडतात, कमेंटही छान छान करतात.
तर हे पहा झालेलं आहे. आता आपल्याला उलट बाजू करायची आहे आणि फायनल जी फिटिंग आहे ती करून घ्यायची आहे. पण अगोदर आपल्याला कडेला जी आपण मारलेली होती तर त्याच्या अर्धा इंचच आपल्याला ती सेप जो आहे तो छान दिसण्यासाठी आपल्याला तिथे कडेला मारून घ्यायची आहे टीप अगोदर. आणि नंतर आपल्याला टेपच्या साहाय्याने तुमचा दंडघेर किती आहे ते चेक करायचं आहे. तर याचा 36 साईजचा आहे, तर आपण माप घेऊन ब्लाऊजवर हे केलेलं होतं तर 6.5 आहे. तर 6.5चा आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. आणि कंबर जी आहे ती 33 होती, तर आपण एक्स्ट्रा अर्धा इंच म्हणजे इकडच्या साईडने दोन्ही साईडने अर्धा अर्धा धरलेला आहे. तर 34ची जी आपल्याला कंबर घ्यायची आहे, कमी जास्त झालं तर आपण त्याला शिलाई मारून घेऊ शकतात. तर हे पहा दोन्ही साईडने झालेलं आहे. आता आपल्याला टेपच्या साहाय्याने 6.5वर मार्किंग करायचं आहे. डायरेक्ट आता ही फायनल फिनिशिंग आहे म्हणजे फिटिंग आहे. तर सरळ अशी रेष मारून घ्यायची आहे. तर 34 साईजचा आपल्याला 8.5वर मार्किंग करायचं आहे आणि सरळ ही अशीच शिलाई खालच्या साईडला येऊ द्यायची आहे. तर दोन्ही साईडला अगोदर तुम्ही एक साईड चेक करून घेतली की दुसरीही साईड तुमची तर आपण फिटिंग करून घेतलेले आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडनेही सेम तशीच करून घ्यायची आहे. आणि मधल्या जी एक्स्ट्राच्या शिलाई जी असतात पाऊण पाऊण इंचाच्या त्या पण आपल्याला मारून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडनी. तर झालेले आहे, दोन्ही साईडची फिटिंग झालेली आहे. आता आपल्याला कंबर जे आहे ती मोजून घ्यायची आहे. तर 33 होती आपली कंबर, तर आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर 34पर्यंत फिटिंग झालेले आहे. तर अशा प्रकारे आता हे मधल्याच्या एक्स्ट्राच्या जे शिलाई आहेत 2-3 ते आपण मारून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी. तर हे पहा अशा प्रकारे झालेले आहेत एक साईडच्या. आता दुसऱ्या साईडच्या मी मारून घेते.
तर हे पहा, झालेले आहेत आपल्या दोन्हीही साईडच्या. तर अशा प्रकारे हे पहा, एकदम परफेक्ट आपला बाहीचा जोडही झालेला आहे. तर या पद्धतीनं जर तुम्ही ट्रिक्स वापरून जर ब्लाऊज शिवले तर तुमचे ब्लाऊज कधी चुकणार नाही. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज मी शिवून दाखवलेला आहे. साधा 36 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. पायपिंगही बघू शकतात तुम्ही, खूप छान आहे. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तो.